Parbhani हिंसाचार प्रकरणी न्यायालयीन कोठडीत मृत्यू झालेल्या सोमनाथ सूर्यवंशीच्या शवविच्छेदन अहवालाने राज्यात खळबळ उडवली आहे. अहवालात शॉक फॉलोइंग मल्टिपल इंजुरीज असे नमूद करण्यात आले असून शरीरावर गंभीर जखमा आढळल्याचे स्पष्ट झाले आहे. यामुळे पोलिसांच्या अमानुष मारहाणीचा आरोप पुन्हा अधोरेखित झाला आहे. आंबेडकरी चळवळ आक्रमक. वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख प्रकाश आंबेडकर यांनी सोमनाथ सूर्यवंशींसाठी न्याय मिळवण्याचा निर्धार व्यक्त केला आहे. सोमनाथ सूर्यवंशी हा एक भीमसैनिक आणि कायद्याचा विद्यार्थी होता. त्याचा मृत्यू अन्यायकारक आहे. आम्ही त्याला न्याय मिळवण्यासाठी शेवटपर्यंत लढू, असे त्यांनी ठामपणे जाहीर केले. सुषमा अंधारे यांचा इशारा. ठाकरे गटाच्या नेत्या सुषमा अंधारे यांनी थेट पोलिसांवर गंभीर आरोप करत दोषींवर तात्काळ कारवाईची मागणी केली आहे. सोमनाथ सूर्यवंशी हा परभणी हिंसाचारावेळी फक्त व्हिडिओ रेकॉर्ड करत होता. पोलिसांनी त्याला बेदम मारहाण केली. त्याच्या शरीरावर धारदार शस्त्रासारख्या जखमा होत्या, असा धक्कादायक आरोप करत दोषी अधिकाऱ्यांना निलंबित न केल्यास परभणीत आंदोलन छेडण्याचा इशारा त्यांनी दिला आहे. प्रशासनावर दबाव वाढतोय. या प्रकरणात पोलिसांनी सुरुवातीला हृदयविकाराचा झटका मृत्यूचे कारण असल्याचा दावा केला होता. मात्र शवविच्छेदन अहवालात शरीरावरील जखमा स्पष्ट झाल्याने पोलिसांच्या कार्यपद्धतीवर गंभीर प्रश्नचिन्ह उभे राहिले आहे. राज्यभरात संतापाची लाट उसळली असून सत्य समोर आणण्यासाठी सामाजिक संघटना आणि विरोधक आक्रमक झाले आहेत. प्रशासनाच्या आगामी कारवाईकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
JAGRUT MAHARASHTRA NEWS चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा www.jagrutmaharashtranews.com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.